ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सेवनमध्ये आपलं स्वागत आहे. मी अनीस अहमद. पाहू आजच्या ठळक बातम्या. कयाधूच्या पाण्यासाठी हिंगोलीत आज विराट ट्रॅक्टर मोर्चा. कयाधू नदीचे पाणी खरबी इथून भोगावळ इसापूर धरणात सोडण्याच्या शासनाच्या प्रकल्प विरोधात हिंगोली जिल्हा सिंचन संघर्ष समिती आक्रमक झाली आहे. हे प्रकल्प रद्द करण्यासाठी सर्वपक्षीय नेत्याच्या आवाहनावरून सोमवारी विराट ट्रॅक्टर मोर्चा काढला जाणार आहे. या ट्रॅक्टर मोर्चात अनुषंगाने आठ सप्टेंबरला जिल्हा शासकीय विश्रामगृहात घेण्यात आलेल्या पत्रकार परिषद जिल्हा सिंचन संघर्ष समितीचे अध्यक्ष तथा माजी खासदार अँड शिवाजी माने यांच्यासह आमदार तानाजी मुटकुळे, विनायकराव भिसे पाटील, मनोज आखरे, फुलाजी शिंदे, संतोष टेकाळे, बी डी बांगर, नंदकिशोर तोष्णीवाल, गोल्डी सोनी, ओम कोटकर अँड अमोल जाधव, माधव कोरडे, माजी नगराध्यक्ष सुधीर अप्पा सराफ, केशव दुबे आदीची उपस्थित होती.
एक टेंडर निघालेला आहे, त्यावर आपली मागणी आहे सिंचन सिंचन संघर्ष समितीची की ते सदरची निविदा आहे ती रद्द करण्यात यावी आणि कयाधू नदीच्या पाण्याचं नियोजन करून त्यावरच उच्च पातळी बंधारे बांधून ते पाणी जिल्ह्यात वापरल्या वापरण्याकरता ठेवण्यात यावं, ही एक प्रमुख मागणी आहे. ही मागणी घेऊन आपण हिंगोली जिल्हा सिंग सिंचन संघर्ष समितीच्या वतीने उद्या मोर्चाचं आयोजन केलं आहे. सकाळी दहा वाजता सदरचा मोर्चा हा जिल्हा परिषद प्रशालेच्या मैदानावरून निघेल. ट्रॅक्टर मोर्चा आहे हा आणि जिल्हाधिकारी कार्यालयात समारोप होणार आहे. हा मोर्चा सिंचन संघर्ष समितीचा आहे. हा समजा म्हणजे असा पक्षविरहित आहे, याच्यामध्ये पक्षाचा विषय नाही. सर्व पक्षीय, सर्व संघटना, पत्रकार, व्यापारी, नागरिक ह्या सर्वांचा मिळून हा मोर्चा आहे. तेव्हा या मोर्चात जास्तीत जास्त लोकांनी सहभागी व्हावं आणि हिंगोली शहरासह या जिल्ह्याचा जो जीवनमरणाचा लढा आहे, जर कयाधू अडवल्या गेली तर हिंगोली शहरासह जिल्ह्याचा वाळवंट होणार आहे. त्याकरता आपण हा लढा उभा केला आहे. याकरता आज आपण ही पत्रकार परिषद आयोजित केली. माने साहेबांना विनंती करतो त्यांनी.
सांगा, एवढं मोठं धरण होतं, जनतेने विरोध केला, आज रद्द झालाय सापळी.
उद्या काढण्यात येणाऱ्या मोर्चामध्ये म्हणजे.
आदिवासींना आव्हान करतो की उद्या दिनांक नऊ तारखेला हिंगोली येथे जिल्हाधिकारी कार्यालयावर आपल्याला ट्रॅक्टर मोर्चाचं आयोजन केले, त्याच्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं आणि खरबी बांधाऱ्यापासनं तिथून ही नदी वळवून थेट इसापूर धरणामध्ये सोडण्याचं शासनानं ठरवलेलं हे जे धोरण आहे, हे खरं म्हणजे हिंगोली जिल्ह्याच्या विरुद्ध आहे, कारण खालच्या लोकांचं वाळवंट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि दुसरा प्रश्न मला या ठिकाणी आपला सगळ्या हिंगोली जिल्ह्याचा आहे. जिल्ह्यासाठी शासनानं आपल्याला पंधरा हजार एकशे सदतीस हेक्टरचं सिंचन तर मंजूर केलंच, परंतु त्याला पाणी कुठून आणणार? जे काही दोन हजारपासनं आपले जे प्रोजेक्ट आहेत, मग ते छोटे प्रोजेक्ट असोत का मोठे असोत, हे सगळे जिल्ह्याला पैनगंगेला पाणी उपलब्ध नाही, कयाधू नदीमध्ये कयाधूच्या खोऱ्यात पाणी उपलब्ध नाही. या सबबीखाली हे सगळे प्रकल्प हे त्यांनी रद्द केलेत किंवा त्याला पाणी दिलं नाही, त्याच्यामुळे ते पूर्ण झालेले नाहीत, अपूर्ण अवस्थेत आहेत. मग मला सांगा, हेच जर आपलं पाणी, आमची प्रथम मागणी हे की आमच्या जिल्ह्यातले हे सगळे सिंचन तलाव जे आहेत, जे दोन हजार पासनं प्रलंबित आहेत, ते पूर्ण झाले पाहिजेत. कयाधू नदीवर आम्ही जे गेली पंधरा वर्ष झालं लढा देतोय की उच्च पातळी बांधारे बांधण्यात यावं, हे उच्च पातळी बांधारे खरं म्हणजे आता तर शासनानं अगोदर आमची इतके दिवस आम्हाला कारण सांगितलं जायचं की सापळीला पाणी नाही, सापळीला पाणी मिळत नाही, त्यामुळं हे बांधारे आम्ही घेऊ शकत नाही. आता त्यांना काय अडचण आहे? किमान त्यांनी आमचे सापळीचे बांधारे तर केले पाहिजेत. आणि खरं म्हणजे आता महाराष्ट्र शासनानं नवीन प्रोजेक्ट मंजूर केला आहे तुमचा दमनगंगा आणि नलगंगा दूर जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पामधून या आपल्या मराठवाड्याच्या हिश्श्याला काही पाणी ते देणार आहेत. ते पाणी वाशिममध्ये पैनगंगेच्या त्या नदीमध्ये सोडून हे पाणी आपोआपच तुमच्या इशापूर धरणामध्ये येणार आहे. मग ही नदी वळवून आमच्या जिल्ह्याचं वाळवंट तुम्ही का करताय, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होतोय. आणि हे जर झालं तर येणाऱ्या पिढीला पाणी मिळणार नाही आणि त्यासाठी आम्ही सगळे सर्व पक्षीय या ठिकाणी एकत्रित आलोय आणि हा आमचा लढा आम्हाला प्रखरपणे लढायचा आहे. उद्या त्याची सुरुवात या निमित्तानं आम्ही करत आहोत. पुन्हा नंतर जे काही आमच्यापाशी साधनं आहेत, मग हायकोर्टात जाणं किंवा एम डब्ल्यू आर आर एकडे जाणं किंवा अजून सरकार दरबारी आमची लढाई का जी काही लढायची, परंतु उद्या मात्र आपण सर्वांनी या मोर्चामध्ये सामील व्हावं अशी विनंती मी हिंगोलीच्या जनतेला करतो. धन्यवाद.